तर जय भीम जय शिवराय मित्रांनो, कशात मजेत ना? तर स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर न्यू व्लॉगचं विशेष म्हणजे काय, तर आपल्या घरात खूप गदूल पाणी वगैरे येतं, त्यामुळे आजार निर्माण होतो. ते आता म्हणजे नदी एवढी घाण आहे ना, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. आता नाईक कंपनीच्या इथं आधी आम्ही जाणार, कारण तिथं बाण वगैरे घातले नाही, त्यामुळे कोयन्याचं पाणी थांबलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण गदूळ पाणी येतं आणि तिथे कचरा वगैरे टाकतात, त्याचं पाणी येतं. तर चला भेटूया पुढे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आपण गोलकोटला आलेला आहे आणि ह्या बाण घातल्यामुळे ना पाणी आणलं गेले थोडं आणि पाणी ते तिकडेच बघा फि तिकडं फिरतंय आहे त्या साईडला. त्याच्यामुळे ना इकडं आपले मिरजोळी गाव किंवा अजून पुढे काय कोंडे बिंडे बोलाल ना, त्या परिसरात एवढा कचरा हे झाला आहे ना. आणि हा कचरा टाकणारे पण मित्रांनो आपलेच लोक आहेत. जरा लोकांना पण समजू दे की याच्यामुळे ना म्हणजे घरोघरी हे पाणी जातं ना, त्यामुळे ना लोकांना स्किन इन्फेक्शन अजून कोणते आजार बोला ते सगळे आजार त्या त्यांना हे होत आहेत. तर हा म्हणजे स्वच्छ ठेवण्यासाठी आहे ना मी ही व्हिडिओ काढतोय आहे. तर अजून आपल्याला पुढे जायचं आहे, अजून पुढे काढायचं आहे. तर बघूया अजून पुढे कुठे म्हणजे आपल्याला कचरा असा बघायला भेटणार आहे, तो दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता मी आलो आहे इथं मापात आलो आहे आणि हे बघा, तो मी तिकडनं तुम्हाला तिकडे त्या साईडने म्हणजे गोलकोटच्या साईडने तुम्हाला आता दाखवलं. तो आता हा इकडे सगळा गाल थांबवली नाही ना, हा बघा, थांबा तुम्हाला तिकडे जवळनं पूर्ण जवळनं तुम्हाला जाऊन दाखवीन. थांबा एक मिनिट. हे बघा, हा जो इकडं थांबवली नाही ना मार्ग, म्हणजे इकडे जायला मार्ग आपल्या मिरजोळी गावात, अजून त्याच्यानंतर कोंडे अजून पुढे आहे, त्याच्यामुळे ना आम्हाला एवढं घाण पाणी येतंय ना, त्याच्यामुळे इन्फेक्शन होतं ना. आणि हा इकडचाच गाल आहे ना तो, हा बघा इकडे टाकली नाही, इथं टाकली नाही, अजून तो बघ तिकडे पण टाकली नाही. आणि हे पाणी बघा किती घाण आहे, हे बघा पाणी बघा किती घाण आहे. परत तिथं मधी मधी बघा, ह्याच्यामुळे एवढा गाईस प्रॉब्लेम होतोय ना आम्हाला मिरजोळी गावात. एवढं एवढं गदूल पाणी येत आहे ना, एवढं गदूल पाणी तुम्हाला आता म्हणजे ती त्यावर मला व्हिडिओ काढायला भेटली नाही त्या पाण्याची घरी, पण परत जर आता म्हणजे येईल ना पाणी घर घरोघरी, तेव्हा तुम्हाला सर्वांच्या घरी जाऊन तुम्हाला पाणी दाखवीन कसं आहे ते. मित्रांनो आता तुम्हाला मी तिकडनं दाखवलं, तर आता इकडनं थोडा अजून जवळ आलोय, तर इकडनं दाखवतो. तर हा बघा, हा पूर्ण इकडनं गाल उचलतायत, तो तिथं अर्धा बाजूला चला तो ठीक आहे, तो तिकडे एवढा चांगला हे आहे, पण इकडे या साईडला म्हणजे इकडनं मला एका माझा मित्रच आहे, त्यांनी मला सांगितलं इकडनं बस जाते तेव्हा एवढा वास येतो ना इकडनं जाताना तिकडे त्या साईडला. आणि हे बघा, हा इकडं इकडे हिरवं पाणी आहे बघा, घाण, हे बघा इथे एवढं हिरवं गा पाणी आहे, ते सर्व मुलांना पण त्रास होतोय. त्यामुळे मला तो मित्र पण बोलला प्लीज ह्याच्यावर मला व्हिडिओ बनव, म्हणून मी त्यासाठी मी व्हिडिओ त्याच्यासाठीच मी ही व्हिडिओ बनवत नाही आहे, मी सगळ्या लोकांसाठी बनवतोय. ते सर्व लोकांना म्हणजे त्रास होतोय, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ बनवतोय आहे. मित्रांनो, आपल्या रेल्वे स्टेशनला जाताना हा आपला पहिलाच ब्रिज लागतो. त्याच्या खालचे दृष्ट बघा किती म्हणजे हे आहे घाण. हे बघा, हा बघा इकडे एक त्या साईडला आहे तो पूर्ण पूर्ण हा नदीचा एरियाच पूर्ण घाण झाला आहे. त्या साईडला आता हा इकडनं तो एरिया आहे, तिकडचा आपल्या नदीकडे जाताना लागतो हा एरिया, तिकडचा तो जो जायला आहे तो तो तुम्हाला तो तिकडचा पण एरिया दाखवतोच आमच्या मिरजोली गावाचा. थांबा एक बघा, हा इथं खाली बघा किती कचरा आहे, अर्धा कचरा तिकडे जाळली नाही त्यांनी. हा बघा इकडे, त्याच्यानंतर त्या साईडला सुद्धा आहे. मित्रांनो, आपण मिरजोली गावच्या नदीवरती आलेला आहे. हे बघा दृश्य बघा किती घाण आहे, पूर्ण एरिया बघा, तो पूर्ण तिथपर्यंत पूर्ण एरिया घाण, पूर्ण घाण आहे. चिपळूणचे आमदार, खासदार, नगराध्यक्ष किंवा मंत्री माझी व्हिडिओ पाहत असेल यांना मी असे विनंती करतो की याकडे लक्ष द्यावे. आणि चिपळूणचे तेही लोक माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना पण अशी मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा हा कचरा नदीमध्ये टाकू नये. तर thank you for watching guys. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, म्हणजे काम तुम्हाला अजून म्हणजे कोणत्या पद्धतीने तुम्हाला अजून पाहिजे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जाण्याआधी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया.